राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज बाजारभाव ऐकण्यासाठी आपणास मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव प्रचंड मंदावलेले आहेत. ज्या पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला पोळ कांद्याला दोन हजार आठशे रुपयेपर्यंत दर मिळत होता, मात्र त्या ठिकाणी फक्त तेराशे रुपये क्विंटलचा दर मिळत आहे. चला तर आपण अशाच बाजार समितींचे सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा येथे अवकालील दोनशे अठ्ठावन्न क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. पाहू शकता. पुढे आहे सोलापूर बाजार समिती, आवक आलेले त्रेपन्न हजार चारशे सदतीस क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव अमरावती येथे जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पाहू शकता बाजार समिती लासलगाव येथे आवक आलेले एकोणतीस हजार नऊशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे आवक आलेले दोन हजार क्विंटल, जास्तीत दर आहे पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे कळवण बाजार समिती, जास्तीत दर तेराशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढील बाजार समिती देवळा नाशिक येथे जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढे आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती, जास्तीत दर आहे सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे आवक आलेले सत्तावीस हजार सातशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे तेराशे अठरा रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. मागील एक महिन्याखाली शेतकरी मित्रांनो कांद्याला पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याला जास्तीचा दर मिळत होता अठ्ठावीसशे रुपये क्विंटलचा. आज बघा चक्क तेराशे रुपयावर बाजारभाव आले.